नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे Genius Knowledge या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना बद्दल माहिती. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे वैशिष्ट्ये काय? या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत कोणती? महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे उद्देश काय? महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे लाभार्थी कोण? या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी पात्रता काय? महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कोणकोणते आजार येतात? या योजनेअंतर्गत कोणकोणते रुग्णालय आहेत? अशी अनेक प्रकारच्या प्रश्नाबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि सविस्तर माहिती समजून घ्या. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूयात. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही एक अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील बरेच गरीब, दुर्बल व वंचित कुटुंबांना शासनाने निर्धारित केलेल्या सूचीबद्ध शासकीय, निमशासकीय किंवा धर्मदाय रुग्णालयात गंभीर आजारामध्ये नागरिकांना या योजनेअंतर्गत विमा संरक्षण देऊन मोफत सुविधांचा लाभ दिला जातो. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि ही उत्पन्न कमी, गरीब आणि कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना दर्जेदार आणि मोफत वैद्यकीय सेवा देण्यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. या अगोदर सुरुवातीला महाराष्ट्र राज्यात सरकारने जीवनदायी योजना सुरू केली होती, ज्यामध्ये केवळ गंभीर आजारांचा खर्च समाविष्ट होता. या योजनेमध्ये त्रुटी असल्यामुळे सरकारने नंतर या योजनेमध्ये संपूर्ण बदल करून 971 प्रकारच्या शस्त्रक्रिया व थेरपी आणि प्रक्रियांचा समावेश करण्यात आला आहे. राज्यातील दारिद्र्य रेषेखालील म्हणजे पिवळे रेशन कार्ड धारक आणि दारिद्र्य रेषेवरील म्हणजे केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबांना अधिक चांगल्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने महाराष्ट्र सरकारने महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना सुरू केली आहे. गरीब वंचित कुटुंबांना अधिक दर्जेदार आणि चांगल्या वैद्यकीय सेवा प्राप्त होण्याच्या अनुषंगाने ही अत्यंत उपयुक्त अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबाला दरवर्षी 2 लाख रुपयापर्यंत विमा संरक्षण दिले जाते.
गंभीर आजारांसाठी प्रतिवर्षी 3 लाख रुपये विमा संरक्षण दिले जाते. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना म्हणजे mjpjay ही योजना महाराष्ट्र सरकारची प्रमुख विमा योजना आहे. ही योजना सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील सेवा नेटवर्कद्वारे ओळखल्या जाणाऱ्या आजारांसाठी रोखरहित सेवा पुरविते. ही योजना या आधी राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना म्हणून ओळखली जात होती, जी की 2 जुलै 2012पासून 8 जिल्ह्यांमध्ये सुरू करण्यात आली होती. त्यानंतर 21 नोव्हेंबर 2014पासून ती महाराष्ट्रातील 28 जिल्ह्यांमध्ये विस्तारित करण्यात आली होती. आपल्या या व्हिडिओमध्ये या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेकरिता पात्रता काय आहेत, योजनेचे उद्देश काय आहे, या योजनेकरिता कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, योजनेचा अर्ज कसा करायचा, अशा विविध प्रश्नाबाबत पाहणार आहोत. याकरिता हा व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि सविस्तर माहिती समजून घ्या. मग महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे उद्देश काय आहे? तर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या वंचित व गरीब कुटुंबांना गंभीर आजारावरील उपचार तसेच गंभीर आजारावर शस्त्रक्रिया करण्यासाठी निःशुल्क उपचार व गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा पुरविणे हा प्रमुख उद्देश आहे. विविध शस्त्रक्रिया उपचारांसाठी हॉस्पिटलायझेशन तसेच आवश्यक असलेल्या आपत्तीजनक आजारांसाठी लाभार्थ्यांना बिना पैशाचे दर्जेदार वैद्यकीय सेवा प्रदान करणे हे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. मग महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गतचे लाभार्थी कोण? तर अन्न नागरी पुरवठा विभागाकडून वितरित करण्यात आलेल्या पिवळे रेशन कार्ड धारक, अंत्योदय रेशन कार्ड धारक, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी तसेच केसरी रेशन कार्ड धारक कुटुंब तसेच महाराष्ट्र सरकारद्वारा महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांसाठी जारी केलेले कुटुंब या योजनेसाठी लाभार्थी आहेत. अमरावती व औरंगाबाद विभागातील सर्व जिल्हे तसेच नागपूर विभागातील वर्धा या जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी, पांढरा शिधापत्रिका धारक शेतकरी कुटुंबे या योजनेसाठी लाभार्थी आहेत. शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थी या योजनेसाठी लाभार्थी आहेत. शासकीय महिला आश्रमशाळेतील महिला लाभार्थी आहेत. शासकीय वृद्ध आश्रमातील ज्येष्ठ नागरिक, शासकीय अनाथ आश्रमातील मुले लाभार्थी असतील. महिला व जनसंपर्क पत्रकार व त्यांची कुटुंबे, बांधकाम कामगार विभागाने निश्चित केलेले बांधकाम कामगार व त्यांची मुले लाभार्थी असतील. अपंग माजी सैनिक, स्वतंत्र सेनानी हे सर्वजण या योजनेचे लाभार्थी आहेत. तर मग महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी पात्रता काय? तर आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येईल. कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील गरीब कुटुंब त्यांच्याजवळ पिवळे, केशरी, अंत्योदय, अन्नपूर्णा रेशन कार्ड आहे अशा कुटुंबांना या योजनेसाठी पात्र असतील. 2 मुलांपेक्षा जास्त मुले नसणे आवश्यक आहे. लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्रे कोणती? तर फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्रे: रहिवासी पुरावा, मोबाईल क्रमांक, आधार कार्ड, पिवळे, केशरी, अन्नपूर्णा, अंत्योदय यापैकी कोणतेही एक रेशन कार्ड, पॅन कार्ड, जन्माचा दाखला, 3 पासपोर्ट आकाराचे फोटो, उत्पन्नाचा दाखला 1 लाखापेक्षा जास्त नसावा, अपंग असल्यास प्रमाणपत्र, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, बँक खाते पासबुक, ज्येष्ठ नागरिक असल्यास प्रमाणपत्र, स्वतंत्र सेनानी असल्यास कार्ड, माजी सैनिक असल्यास कार्ड, राजीव गांधी हेल्थ कार्ड इत्यादी पात्रता असणे आवश्यक आहे. या खालील आजारांसाठी विमा संरक्षण दिले जाते. मग कोणते आजार आहेत ते आपण बघूया. प्रजनन व मूत्ररोग शस्त्रक्रिया, बालरोग शस्त्रक्रिया, कार्डियाक आणि कार्डियक कथोरोजिक शस्त्रक्रिया, पित्त व जठार शस्त्रक्रिया, अस्थिरोग व शस्त्रक्रिया प्रकार, स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र, नेत्ररोग शस्त्रक्रिया, कान नाक घसा शस्त्रक्रिया, सर्वसाधारण शस्त्रक्रिया, प्रोस्थेसिस, पोलिट्रामा, जळीत, त्वचा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, रेडिओथेरपी कर्करोग, कर्करोग शस्त्रक्रिया, मज्जातंतू विकृतीशास्त्र, हृदयरोग, बालवैद्यकीय व्यवस्थापन, संसर्गजन्य रोग, जनरल मेडिसिन, जखमी देखभाल, interventional radiology, medical gastrology, endocrinology, rheumatology, चर्मरोग चिकित्सा, पल्मोनोलॉजी, न्यूरोलॉजी, नेफ्रोलॉजी इत्यादी. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दावा अर्ज करण्याची पद्धत कोणती? तर मग अर्जदाराला शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती जावे लागेल. मग या ठिकाणी तुम्हाला jeevandayee.gov या वेबसाईटला आपण क्लिक केल्यानंतर ह्या योजनेचं MJPJAY म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले या योजनेचं रजिस्ट्रेशन ऑनलाईन होईल. होम पेजवरती ऑनलाईन विनंतीवर क्लिक केल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना असं आपल्यासमोर पेज ओपन होईल. त्या पेजवर आल्यानंतर आपण एक नवीन पेज ओपन होईल, तेथे फ्रेश ॲप्लिकेशन अशावरती आपण तिथं क्लिक करायचं आहे, फ्रेश ॲप्लिकेशन. मग फ्रेश ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यात विचारलेली माहिती म्हणजे काय, तर hospital basic information, expertise, infrastructure, diagnostics facility, specialist, medical service भरायची आहे आणि सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचे आहे. मग आपली जी सर्व माहिती आहे ती आपण व्यवस्थितरित्या भरायची आणि ते सबमिट केल्यानंतर आपली महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गतचा जो आपण दावा केलेला आहे तो अर्ज पूर्ण होईल. मग अशा प्रकारे आपण हा या योजनेसाठी अर्ज आपण दाखल करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं नाव या योजनेसाठी पात्र ठरवल्या जाईल. अशा प्रकारे या योजनेचे आपण माहिती बघितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.